कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे Prime Time Bulletin. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. मुंबई गोवा महामार्गावरती भीषण अपघात, भरधाव बसची रिक्षाला जोरदार धडक, धडक लागून रिक्षा चालकाचा मृत्यू तर तीन जण जखमी. सुमारगडाची शिडी तुटली, पर्यटक अडचणीत, गडावरती जाण्याचा एकमेव सुरक्षित मार्ग बंद. गोवंश जनावरांची कत्तल व वाहतूक करणाऱ्या तेरा आरोपींना तडीपार करण्यासाठी महाड एमआयडीसी पोलिसांकडून प्रांत अधिकाऱ्यांना प्रस्ताव. आणि पेणमधील विक्रम मिनीडोर स्टँडवरील कारवाईसाठी खासदार धैर्यशील पाटलांचा पुढाकार. कारवाईला आज स्थगिती, पण कारवाई जरूर होणार, मुख्याधिकारी जीवन पाटील यांचा इशारा. आता पाहूया सविस्तर वृत्त. भरधाव खासगी बसची ऑटो रिक्षाला जोरदार धडक लागल्याने झालेल्या भीषण अपघातात रिक्षा चालकाचा गंभीर दुखापत होऊन त्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. तर या अपघातात तीन जण जखमी होऊन रिक्षाचा चक्काचूर झालाय. सदरील अपघात सोमवार दिनांक दोन जून रोजी साडेदहा वाजण्याच्या सुमारास गुरुकृपा हॉटेल समोर जुने माणगाव येथे मुंबई गोवा महामार्गावरती घडलाय. सदर अपघाताचा गुन्ह्याबाबत माणगाव पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार घटनेतील जखमी महिला अश्विनी दळवी या साईशा स्वप्नील दळवी वय वर्ष चार सह अशोक भिकू सोनार यांच्या रिक्षात बसून जात असताना मामा अशोक सोनार हे रिक्षा मागे घेऊन मुंबई गोवा महामार्गाच्या जवळ येऊन थांबून महामार्गावरील गाड्या पाहत असताना मुंबई बाजूकडून महाड बाजूकडे जाणारी बसवरील चालकाने त्याच्या ताब्यातील बस भरधाव वेगाने चालवून रस्त्याच्या डाव्या बाजूला खाली जाऊन उभ्या असलेल्या रिक्षाला धडक मारून अपघात झाला आहे. या अपघातात रिक्षा चालक अशोक भिकू सोनार वय वर्ष पासष्ट राहणार जुने माणगाव सुतारवाडी यांना गंभीर दुखापत होऊन त्यांना औषधोपचारासाठी मुंबईकडे घेऊन जात असताना वाटेतच त्यांचा मृत्यू झालाय. कैलासवासी अशोक सोनार यांच्या आकस्मिक निधनाने सोनार कुटुंबियांवरती त्याचबरोबर जुने माणगावकर व मित्रपरिवार यांच्यावरती शोककला पसरली आहे. या अपघातात परी अनिल सोनार वय वर्ष अकरा, अश्विनी स्वप्नील दळवी वय वर्ष तीस व साईशा स्वप्नील दळवी वय वर्ष चार हे तीन जण जखमी झाले आहेत. या अपघाताच्या गुन्ह्याची नोंद माणगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली असून बसचा चालक आरोपी कालिदास बाबूराव कोकरे राहणार मालवण सिंधुदुर्ग याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अवकाळी पावसामुळे पर्यटन स्थळांवरती मोठ्या अडचणी निर्माण होत आहेत. खेड तालुक्यातील ऐतिहासिक आणि लोकप्रिय असलेल्या श्री क्षेत्र सुमारगड किल्ल्यावरती जाणारी लोखंडी शिडी दरड कोसळून मोडली आहे. या घटनेमुळे पर्यटकांना गड चढणे अशक्य झाले असून स्थानिक विकास समिती आणि नागरिकांनी याकडे शासनाचे लक्ष वेधले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील ऐतिहासिक किल्ला असलेला सुमारगड हजारो पर्यटकांना दरवर्षी आकर्षित करतो. मात्र नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसामुळे गडावरती दरड कोसळली आणि शिडीवरती धडकली. सुमारगड विकास समितीने पर्यटकांसाठी बसवलेली लोखंडी शिडी या दरडीमुळे पूर्णपणे मोडली आहे. या घटनेनंतर गडावरती जाण्याचा एकमेव सुरक्षित मार्ग बंद झाला असून पर्यटकांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. स्थानिक नागरिक आणि पर्यावरणप्रेमींनी शासनाकडे त्वरित नवीन शिडी बसवण्याची आणि दरड हटवण्याची मागणी केली आहे. गडावरील पर्यटन सुरळीत व्हावं यासाठी पर्यटकांची सुरक्षितता अबाधित राहावी यासाठी प्रशासनाने त्वरित पावले उचलावीत हीच मागणी आता सर्वसामान्यांमधून होत आहे. आगामी सणवार व उत्सव कालावधीमध्ये सर्व गुन्हेगारांवरती कठोरात कठोर प्रतिबंधक कारवाई करून हद्दीमधील शांतता अबाधित राखण्यासाठी Mahad M I D C police सज्ज झाले आहेत. महाड तालुक्यात आगामी बकरी ईद अनुषंगाने गोवंश हत्या, वाहतूक, चोरी करणारे रेकॉर्डवरील तेरा आरोपींना महाड व पोलादपूर तालुक्यातून तडीपार करण्यासाठी Mahad M I D C police ठाणेकडून महाड प्रांत अधिकाऱ्यांकडे सर्व गुन्हेगारांवरती कठोरात कठोर प्रतिबंधक कारवाई करून हद्दीमधील शांतता अबाधित राखण्यासाठी प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. रत्नागिरी शहरात पर्यटनाला चालना देण्यासाठी आणि वारकरी संप्रदायाचा वारसा जपण्यासाठी विविध उपक्रमे राबवली जात आहेत. याच्या अंतर्गत आता रत्नागिरीतील जेल नाका येथे आळंदीप्रमाणे तुळशी वृंदावन उभारण्यात आलेले आहे. रत्नागिरीत वारकरी वारसा जपत टाळ मृदुंग वीणा आणि तुळशी वृंदावनाचे मनमोहक दृश्य दिसून येत आहे. तसेच वासुदेवही सकाळच्या प्रहारी हरिनाम बोलाचा जयघोष करताना हुबेहूब दिसत आहेत. तुळशी वृंदावनाच्या पाठीमागील भिंतीवरती जय जय पांडुरंग हरी, जय जय रामकृष्ण हरी असे नामजप लिहिण्यात आले आहेत. हे तुळशी वृंदावन रत्नागिरीकरांसाठी आणि पर्यटकांसाठी एक महत्त्वाचे श्रद्धास्थान ठरणार आहे. यामुळे रत्नागिरीच्या सौंदर्यात अधिक भर पडेल अशी अपेक्षा आहे. उद्योगमंत्री व पालकमंत्री उदय सामंत यांच्या प्रयत्नांमुळे रत्नागिरीला पर्यटनाचे महत्त्व प्राप्त झाले आहे. कोकणात येणारा पर्यटक इथेच थांबावा, येथील निसर्गाची आणि संस्कृतीची भुरळ त्याला पडावी यासाठी ऐतिहासिक ठेव्यांसह भारतीय पारंपरिक संस्कृतीचे जतन केले जात आहे. हिंदू धर्मात तुळशी वृंदावनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. याच विचारातून रत्नागिरी जेल रोडवरती हे तुळशी वृंदावन उभारले जात आहे. फ्लाय नाईन्टी वन विमान कंपनी सिंधुदुर्ग चिपी ते मुंबई अशी विमानसेवा सुरू करण्यासाठी प्रयत्नशील असून मुंबई विमानतळावरती स्लॉट्स मिळवण्यासाठी कंपनीने प्रयत्न सुरू केले आहेत. गणेश चतुर्थीपूर्वी ही सेवा सुरू झाल्यास चाकरमान्यांना गणपती पावला असे म्हणावे लागेल. फ्लाय नाईन्टी वनच्या ताफ्यात नुकतीच दोन विमाने दाखल झाली असून सिंधुदुर्ग आणि सोलापूर येथून नवीन सेवा देण्यात येणार आहे.
kokan किनारपट्टीवरती पावसाळा नेहमीच आव्हानात्मक ठरतो आणि त्याचा मोठा परिणाम kokan रेल्वेच्या सेवांवरती होतो. दरड कोसळणे, अतिवृष्टीमुळे रुळांवरती पाणी साचणे यांसारख्या अडचणींना सामोरे जात kokan रेल्वेने यंदाही मान्सूनसाठी व्यापक तयारी केली आहे. या संदर्भात kokan रेल्वे अध्यक्ष संतोष कुमार झा यांनी सविस्तर माहिती दिली आहे. रेल्वेच्या सर्वात संवेदनशील मार्गावरती तब्बल तीनशे पासष्ट कर्मचारी चोवीस तास तैनात करण्यात आले आहेत. आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी रत्नागिरी, चिपळूण, कणकवली आणि वेर्णा मार्गावरती खोदकामासाठी लागणाऱ्या मशीन देखील तैनात केलेल्या आहेत.
सेफ्टी मानसून प्रिकॉशन में जितने भी हमारे वल्नरेबल टनल्स हैं, कटिंग्स हैं, उनका हमने निरीक्षण किया और उस पर जो संरक्षा के कार्य किए हैं. लगभग साढ़े छः सौ लोगों का पूरे मानसून में चार महीने पेट्रोलिंग हम करा रहे हैं. इसके अलावा रेल मेंटेनेंस वैन और ओ एच ई मेंटेनेंस वैन हमारे मुस्तैद हैं. हमारे मानसून रिजर्व्स तैयार हैं सेक्शन में और सभी अधिकारी और सुपरवाइज़र तक के लेवल पे जो नाइट पेट्रोलिंग और निरीक्षण के कार्य चल रहे हैं. एम I D C के द्वारा लगभग चालीस करोड़ का इन्वेस्टमेंट रत्नागिरी स्टेशन पर यात्रियों की सुविधाओं के लिए किया जा रहा है, जिसमें कि प्लेटफॉर्म के cover shed, surfacing, lounges, waiting halls, coach guidance system, ये आपको साल भर के अंदर रत्नागिरी का पूरा कायाकल्प होते हुए दिखेगा. देखिए, हमारे बहत्तर में से उनसठ स्टेशन जो हैं वो सी सी टी वी से कवर्ड हैं और तीन हॉल्ट स्टेशन रह गए हैं, वो भी इस वर्ष के अंत तक हम लगा देंगे. तो शत प्रतिशत हर kokan रेलवे का हर स्टेशन सी सी टी वी से कवर्ड हो जाएगा. अभी उनहत्तर स्टेशन फुल्ली कवर्ड है.
पेण शहरातील एस टी स्टँड समोरील नूतन भाजी मंडई लगतच्या पार्किंग जागेतील विक्रम मिनीडोर चालक मालक संघटनेच्या अतिक्रमित पार्किंगवरती पेण नगर परिषदेने आज मंगळवारी तीन जून रोजी पोलीस बंदोबस्तात कारवाई करण्याचे नियोजन केले होते. यावेळी पेण विक्रम मिनीडोर संघटनेच्या पाठीशी खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, जिल्हाध्यक्ष विजय पाटील, अध्यक्ष कल्पेश पाटील, नंदा म्हात्रे, मंगेश दळवी ठामपणे उभे असल्याने विक्रम मिनीडोर चालक मालक संघटनेच्या अतिक्रमित पार्किंगबाबत पेण नगर परिषदेने घेतलेला पार्किंग हटवण्याचा निर्णयाला आज पुन्हा स्थगिती देण्यात आली असल्याचे जिल्हाध्यक्ष विजय पाटील यांनी सांगितले आहे.
आज आपण ज्या हक्कासाठी आपण इथे जमलोत, जो आपल्यावर अत्याचार होतोय म्हणून आपण इथं सगळं जमलोत. मीटिंगचं आवश्यक सांगता तर एवढंच मी सांगेन की आजची भूमिका माझ्यावर जी आपण सगळ्यांनी दिली होती की ही कारवाई आलेली आहे, ही थांबवणं गरजेचं आहे. त्यासाठी काही शिष्टमंडळ बोलवलं होतं आणि त्या शिष्टमंडळामध्ये प्रत्येक लाईनचे एक एक दोन दोन सभासद होते. तिथे गेल्यानंतर माननीय श्री रविशेठ पाटील आमदारांनी आमदार समवेत बागुलसाहेब, नंतर आपले वडखळ पोलीस स्टेशनचे पी आय यांच्यासमोर चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये एवढंच ऐकलं की आजची जी कारवाई आहे, आम्ही सांगितलं की आमचा हक्क आहे, तीस वर्ष आम्ही काम करतो, तीस वर्षातून जर लगेच जर आघात जर पडत असेल तर तो आघात बंद करावा, आम्हाला संधी द्यावी आणि ही कारवाई आजची पोलीस बलाची जी कारवाई आहे ती स्थगित करावी. आणि आज रविशेठ पाटलांनी ते सगळं आपलं मान्य केलं आणि त्यांनी ते आपल्याला आजची कारवाई स्थगित केली असे घोषणा केली त्यांनी.
तसेच खासदार धैर्यशील पाटील यांनी पेण विक्रम मिनीडोर संघटनेच्या हिताची बाजू मांडत विक्रम मिनीडोर स्टँडवरील नगरपालिकेची कारवाई थांबवण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे सांगितले आहे.
मला जे काही आतापर्यंत जे काही माझ्या कानी आलेलं आहे, जे विजय भाऊंनी या ठिकाणी सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये आमचे काही नेते मुंबईमध्ये कायमस्वरूपी स्थगिती करता या ठिकाणी गेलेले आहेत. आजचा दिवस या ठिकाणी कायद्याच्या आधार घेत येथील प्रशासकांनी पोलिसांच्या या ठिकाणी त्यांच्या अधिकाराचा वापर करत इथला बस स्टँड तोडण्याची जी भूमिका जी घेतली होती ती भूमिका आजची आज थांबलेली आहे, एवढाच आजचा अर्थ आहे.
तर नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक जीवन पाटील यांनी यावेळी उपस्थित खासदार धैर्यशील पाटील, विक्रम मिनीडोर चालक मालक संघटनेचे पदाधिकारी, चालक यांची बाजू ऐकून घेऊन आज पोलीस बंदोबस्तात होणारी कारवाईला स्थगिती दिली आहे. पण पुढे दोन ते तीन दिवसात चर्चेनंतर कारवाई होणार असल्याचे प्रसारमाध्यमांना माहिती देताना सांगितले.
कारवाई आहे ती काही कारणांमुळं, फोर्सच्या कारणांमुळं किंवा याच्यामुळं स्थगित झालेली आहे. ही कारवाई संपलेली नाहीये. आमदार माननीय रविशेठ पाटील साहेब यांनी सूचना दिलेल्या आहेत संघटनेला की आपण कुठेतरी याच्याबाबत काय तो फायनल ठोस डिसिजन येत्या आज किंवा उद्यापर्यंत घ्यावा, त्याप्रमाणे कळवावं, त्यानंतर पुढील कारवाईबाबत म्हणजे विचार करण्यात. एवढा आजच्या बैठकीत आणि याच्यात ठरलेला आहे. आजची कारवाई फक्त या ठिकाणी स्थगित करण्यात येत आहे.
विक्रम मिनीडोर चालक मालक संघटनेच्या पार्किंगवरती नगरपालिकेने कारवाई करू नये यासाठी मोठ्या संख्येने विक्रम मिनीडोर चालक मालक उपस्थित होते. तर अनुचित प्रकार घडू नये यासाठी पेण उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोंपे, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल, वडखळ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे, पोयनाड पोलीस निरीक्षक संतोष दराडे यांच्या उपस्थितीत पोलीस फोर्स तैनात करण्यात आला होता. रत्नागिरी जिल्ह्यातील प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते श्री जकी खान मित्रपरिवार यांच्या वतीने जिल्ह्यातील रक्ताचा तुटवडा लक्षात घेऊन रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास जिल्ह्यातून रक्तदात्यांनी प्रतिसाद दिला आहे. विशेष म्हणजे या रक्तदान शिबिरात पुरुष रक्तदाते यांच्याबरोबर महिला रक्तदात्यांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. जिल्हा शासकीय रुग्णालय रत्नागिरी येथे हे शिबिर संपन्न झाले. या शिबिराला यशस्वी करण्यासाठी अनेकांनी खूप मेहनत घेतली. जकी खान यांनी सर्व रक्तदात्यांचे आभार मानत यापुढेही समाजसेवेत साथ द्यावी असे आवाहन केले आहे.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.